15 वर्ष जिल्ह्याचा पालकमंत्री असताना त्यावेळेला 5 लाख अनधिकृत बांधकाम होती. जाऊ ना, त्या नको त्या राजकारणात मला नका खेचू. I don't have interest in it. किल्ला म्हणजे तो काय तलवारी चाकू सुरे भाले बरचे घेऊन थोडीच जायचे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपचे वनमंत्री गणेश नाईकांचा जनता दरबार पार पडतोय. Thane येथील खारघर आळी ह्या भागातील रघुवंशी हॉलमध्ये भाजपचा जनता दरबार हा पार पडला. या जनता दरबारात ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी देखील हजेरी लावली. त्यावेळी त्यांनी कल्याणमधील 65 बेकायदा इमारतीबाबत जनता दरबारात न्याय देखील मागितलाय.
Thane जिल्ह्यामधला पहिला जनता दरबार माननीय वनमंत्री ganesh naik साहेब यांनी घेतलेला आहे. डोंबिवलीतील जो गाजत असलेला 65 इमारतींचा विषय आहे, तो विषय घेऊन आम्ही आज ganesh naik साहेबांकडे आलेलो आहे. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे आणि या 65 इमारतीतील जे रहिवासी आहेत, जे 2,500 ते 3,000 परिवार आणि 10 ते 12,000 लोक आहेत, यांना कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आज ती नागरिक देखील आमच्या बरोबर इथे ganesh naik साहेबांना भेटण्यासाठी आले होते. आणि या जनता दरबाराच्या माध्यमातून ganesh naik साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती असणार आहे की या डोंबिवलीतला जो गाजलेला 65 इमारतींचा विषय आहे, याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांची जी फसवणूक झाली आहे त्यांना कुठेतरी न्याय मिळावा. पण आज आम्हाला ganesh naik साहेबांकडनं चांगलं आश्वासन मिळालेलं आहे आणि अपेक्षा अशी आहे की या जनता दरबारातनं जनतेला न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
हे बघा, शह देण्याकरता वैरत्वाची भावना असावी लागते. हा, माझ्या मनात वैरत्वाची भावना नाही आहे. जनतेची कामं घेऊन जनता मंत्रालयात येऊन इतका त्यांना त्रास होऊ नये म्हणून जनतेच्याच जवळ जाऊन त्यांची गाऱ्हाणी ऐकावी याकरता हे दरबार आहे. पहिला दरबार नवी मुंबईत झाला, दुसरा पालघरला झाला, हा तिसरा येथे 28 तारखेला नवी मुंबईत परत आहे, परत पालघरला होईल. आणि भविष्यकाळामध्ये पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि Thane जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार घेऊन जनतेची कामं ऐकली जातील. आता या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार हे तिन्ही नेते निश्चितपणे जनतेला दिलेला शब्द पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. म्हणजे महाराष्ट्रात ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 100 दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. त्या कार्यक्रमाच्याच अनुषंगानं या जनतेची कामाचा निपटारा व्हावा याकरता जनता दरबाराचं आयोजन आहे. नाही, कशाला, माझं म्हणणं की भाजपचे मंत्री, माननीय एकनाथजी शिंदेचे मंत्री, माननीय अजितदादांचे मंत्री महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन तालुका स्तरावर सगळ्यांची त्यांनी गाऱ्हाणी ऐकली, त्याच्यातून गाऱ्हाणी दूर झाली तर ते महायुती सरकारचंच यश होणार आहे. आणि प्रताप सरनाईक कालच मला मुंबईत भेटले होते, त्यांनी मला सांगितलं, असं बोललं, म्हणलं अतिशय चांगली गोष्ट आहे, अशा प्रकारचं तुमचं सगळीकडे फिरणं हे गरजेचं आहे. नाही, बाब अशी की मी ज्याला 15 वर्ष जिल्ह्याचा पालकमंत्री असताना त्यावेळेला 5 लाख अनधिकृत बांधकाम होती. माझ्या दृष्टिकोनातून आता Thane पालघर दोन्ही मिळून 35 एक लाख अनधिकृत बांधकाम झालेले आहेत. हा म्हणजे ऐरणीवर आलेला प्रश्न आहे. आता कल्याण डोंबिवलीमधली जी प्रकरण आहेत ही तर शुद्ध त्या नागरिकांची केलेली फसवणूक आहे, चिटिंग. आणि आज मला काही लोकांनी फोन करून आम्ही येणार आहोत तुमच्याकडे, आमची गारण म्हटलं या. त्या अनुषंगानं पूर्ण सगळ्या गोष्टीचा एकूण तपास करून जे जे घटक त्या गोष्टीचा जबाबदार आहेत त्यांच्यावर जबाबदारी पूर्ण करून या लोकांना न्याय कसा मिळेल हे निश्चितपणे आम्ही बघणार आहोत. आणि बाबाशी त्याची संपूर्ण तपास करायला मी सांगितलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी कांदळवनाच्या परिसरात अतिक्रमण झाले ते दूर करायचं, त्याचबरोबर त्या घटकांना एकदा समज द्यायची आणि जर समजून ऐकत नसतील तर कठोर कारवाई करायचे मी निर्देश दिलेले आहेत. प्रश्न असा आहे की ज्याला अखंड भारत हे सर्व देश आहे म्हटल्यानंतर प्रत्येकाचा मान सन्मान राहिला पाहिजे. जर का मराठी माणसाचा त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये अपमान होणार असेल तर निश्चितपणे त्याचा जाब विचारला जाईल. माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही त्या बाबतीत निश्चितपणे ज्या भावना आहेत जनतेच्या त्या सांगू. जाऊ द्या ना, तर त्या नको त्या राजकारणात मला नका खेचू.
त्यामुळे
I don't have interest in it.
पण या अगोदर देखील तुम्ही जनता दरबार घेत होते, तर या ठाण्याचं पालकमंत्रीपद तुम्ही भूषवलेलं होतं, मात्र या जनता दरबाराची चर्चा अधिक.
आता जनतेने काय चर्चा करावी तो माझ्या म्हणजे सांगण्याचा प्रश्न आहे. जनतेत कोणी तुम्हा लोकांना कोणी थांबू शकतो का? तुम्ही उद्याला दिली टॅगलाईन किंवा स्पर्धा झाली काट श आम्ही काय नाही बोलू शकत. तुम्ही तुमचं काम करता, आम्ही आमचं काम करतो. परंतु मी एकच सांगतो, महायुतीचं नेतृत्व एकत्र काम करते, त्या अनुषंगानं जनतेला जवळीक द्यावी ह्याच्यातून हा जनता दरबार झालेला आहे. ओके,
ठाण्यात तुम्ही घोषणा केली होती की ओनली कमळ कमळ कमळ, त्या अनुषंगाने हे सर्व
नाही नाही, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, ज्याला मी शिवसेना त्याला ओनली शिवसेना, त्याला धनुष्यबाण निवडून आली, सत्ता केली. राष्ट्रवादीत गेलो त्यावेळेला राष्ट्रवादीचे दबदबा झाला आणि राष्ट्रवादीच्या अनुषंगानं घड्याळ चाललं. आता भाजपमध्ये आलोय, भाजपचं कमलच चालणार कुठे नाही मुंबईत. आणि पक्षाने जबाबदारी दिलेल्या संपर्क मंत्री म्हणून मी निश्चितपणे कार्यकर्त्यांना दिलासा द्या आणि कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणार आहे. आणि ते कोणी कुठल्याही पक्षाला कोणी थांबवलेलं नाही. नाही नाही नाही, कशाला जनता ठरवेल ते.
करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
किल्ला म्हणजे तू काय तलवारी चाकू सुरे भाले बरचे घेऊन थोडीच जायचे. या ठिकाणी जनतेचं प्रेम संपादन करायचं आणि ते संपादन करण्याकरता सगळ्यांनीच प्रयत्न करावे. महायुतीचं यश हे सगळ्यांचं यश आहे. पालिका निवडणुका ganesh naik ज्या दिवशी मंत्री झाला त्या दिवसापासून पालिका निवडणुका होत नव्हत. निवडणुका झाल्यानंतर सुद्धा 5 वर्षे ही जनता दरबार चालू राहतील. हे बघा, बाबाशी माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही.
मी 95ला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहे. किंबहुना त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा, पंधरवड्याने भाईंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला आहे. त्याला अखंड Thane जिल्हा होता, पालघर आता नंतर विभक्त झाला आहे. या ठिकाणी एकनाथजी शिंदेना वगैरे काय म्हणजे क्लेश देण्याकरता वगैरे काय नाही, आम्ही महायुतीचे आम्ही सगळे घटक आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनतेने दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही, सगळ्यांचा प्रयत्न आहे. एकूणच 100 दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच खात्यांना दिलेला आहे आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही ही जी टॅगलाईन आम्ही घेतलेली आहे त्या टॅगलाईनच्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेच्या समस्या ऐकण्याकरता हा जनता दरबार आहे. बाब अशी की निरंजन डावखरे, संजयजी केळकर हे कार्यक्षम आमदार आहेत, ते त्यांच्या कनेक्ट असलेल्या लोकांची कामं ऐकतातच, परंतु Thane जिल्ह्यातल्या सर्व लोकांना काही इथे का Thane म्हणजे Thane लोक विधानसभा मतदारसंघातले लोक नाही, Thane शहरातले किंबहुना काही प्रमाणात कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, भिवंडी इकडचे घटक सुद्धा येतील आणि Thane हा जिल्ह्याचा सेंटर असल्या कारणानं ते सर्व लोक येतील अशी अपेक्षा आहे. नाही, बाब अशी की मी पूर्वीच्या कालखंडात ज्याला पालकमंत्री होतो त्याला 5 लाख अनधिकृत बांधकाम होती आणि त्याची कारवाई, त्याची तोडण्याची आणि नवीन बांधण्याचं प्रमाण मोठ्या गतीनं झालं. आज साधारणपणे Thane पालघर मिळून 35 एक लाख अनधिकृत बांधकाम आहे. आता ही जी तुम्ही कल्याण डोंबिवलीचा जो प्रश्न सांगितला तो त्या लोकांची झालेली फसवणूक आहे, त्यामध्ये त्या लोकांचा काही दोष नाही, सर्व कागदपत्र दाखवून त्या ठिकाणी बुकिंग झालेली आहे आणि तो त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भूमिका सांगितलेली आहे की बा आम्ही यांच्या बरोबर राहू. आता माननीय कोर्टाचा अवमान न होता त्या गोष्टीला कसा मार्ग काढायचा ते निश्चित ठरेल.